पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीस अंधेरीला राहणारी पंधरा वर्षाची Vanshika Rathore सकाळी शाळेत जायला निघते, पण सव्वीस ऑगस्ट दोन हजार बावीसला वंशिताचा मृतदेह नायगाव रेल्वे स्टेशनजवळ एका मोठ्या बॅगमध्ये सापडतो. तिची बॉडी एक ब्लँकेटमध्ये गुंडाळलेली आणि शरीरावर असंख्य चाकूचे वार. तिच्या या अवस्थेला जबाबदार तरी कोण? पोलीस तपास सुरू होतो. मुंबईतील दहा पोलिसांची टीम आणि अहमदाबाद crime ची टीम कामाला लागतात. एक आठवड्यापेक्षा जास्त वेळ आणि दोन हजारपेक्षा जास्त सी सी टी व्ही कॅमेरे तपासल्यानंतर गुन्हेगार सापडतात. हे गुन्हेगार नक्की होते तरी कोण? त्यांनी पंधरा वर्षाच्या वंशिताचा खून का केला? आठवड्यापेक्षा जास्त दिवस पोलिसांना कसा गुंगारा दिला आणि शेवटी पोलिसांनी यांना कसं पकडलं? तर संपूर्ण डिटेलमध्ये हे प्रकरण काय आहे ते पाहूया व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Omkar Adiwarekaar आणि तुम्ही पाहत आहात Omkar Kanoon Katta. वंशिता नेहमीप्रमाणे सकाळी शाळेत जाते. शाळा सुटून बराच वेळ निघून गेला तरीही वंशिता शाळेतून घरी आली नाही. संध्याकाळपर्यंत तिची वाट पाहून शेवटी घरातील सर्वजण तिचा शोध घ्यायला गेले. ते वंशिताला फोन करतात, पण तिचा मोबाईल स्विच ऑफ लागतो. तिच्या मित्रमैत्रिणींची चौकशी करतात, त्यांच्याकडूनही काय कळत नाही. त्यांना शाळेतून असं कळतं की वंशिता शाळेत आलीच नव्हती. सर्व प्रयत्न करून शेवटी घराचे सर्वजण अंधेरी पोलीस स्टेशनला वंशिताची मिसिंग कंप्लेंट रिपोर्ट नोंद करतात. दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस ऑगस्ट दोन हजार बावीसला मीरा भाईंदरमधील वालिव पोलीस ठाण्यात एक फोन येतो की नायगाव रेल्वे स्टेशनजवळ ट्रॅकवर एक अज्ञात बॅग सापडली आहे. पोलीस चौकशी सुरू करतात. ब्लँकेटमध्ये गुंडाळलेला मृतदेह बॅगेत सापडतो. शरीरावर असंख्य चाकूचे वार आणि बॅगेत शाळेचा युनिफॉर्म. शाळेच्या युनिफॉर्मवरून एका तासातच तो मृतदेह वंशिताचा आहे असं पोलिसांना कळतं. मिसिंग रिपोर्ट आधीच नोंद केल्यामुळे बॉडी आयडेंटिफिकेशनसाठी घरातल्यांना बोलावलं जातं आणि ती बॉडी वंशिताचीच आहे हे कन्फर्म होतं. हे सर्व कोणी केलं हा प्रश्न पोलिसांना पडतो. लोकल पोलीस तपासाला सुरुवात करतात. दोन दिवस जातात. नंतर मुंबई crime ब्रांचच्या दहा टीम कामाला लागतात. सर्वप्रथम वंशिता राहत असलेल्या आजूबाजूच्या सर्व C C T V footage मागवले जातात आणि मग तपासाला सुरुवात होते. वंशिता कुठे कुठे जायची त्याच्या शाळेच्या रस्त्यावरील सर्व सी सी टी व्ही तपासण्यात आले. यात पोलिसांना दिसलं की वंशिता शाळेचा रस्ता सोडून दुसऱ्याच रस्त्याने जात होती. पोलिसांना तिच्याबरोबर दोन मुलं असल्याचे दिसले आणि तिथूनच तपासाला ब्रेकथ्रू मिळाला. त्या दोन मुलांचा तपास सुरू होतो. तपासात कळतं की दोन मुलं ही मिसिंग आहेत. तेव्हा पोलिसांना शंका येते. पोलीस मुलाच्या ॲक्टिव्हिटी ट्रॅक करायला सुरुवात करतात. मुलांचे मोबाईल बंद असल्यामुळे लोकेशन ट्रॅक होत नव्हतं. ती मुलं शहर सोडून गेली असतील हा प्रश्न पोलिसांना पडला.
सर्व रेल्वे स्टेशनच्या सीसीटीव्हीज तपासले गेले. हे काम खूप कठीण होतं, पण पोलिसांनी हार मानली नाही. तपास सुरू असतानाच मुलांचा पहिला फोटो विरार रेल्वे स्टेशनच्या सीसीटीव्हीत कैद झाला. दोन तासानंतर तीच मुलं जोधपूर एक्सप्रेसमध्ये बसताना सीसीटीव्हीत दिसतं. पोलिसांचा पाठलाग सुरू होतो. शेकडो सीसीटीव्ही फुटेज तपासले जातात. हे दोघंही जयपूर ते जोधपूर आणि तिथून अजमेरला आणि नंतर अजमेरवरून वैष्णोदेवीला गेल्याचे दिसतं. ह्या सर्व तपासात खूप दिवस निघून जातात. पोलीस वैष्णोदेवीला जाऊन त्यांची ॲक्टिव्हिटी ट्रॅक करतात, पण तिकडून ते पोखरण गुजरातला गेल्याचं कळतं. आता इथून गुजरात पोलीसही ह्या हत्या केसमध्ये इन्व्हॉल्व्ह होतात. अहमदाबाद crime ब्रांचची मदत मुंबई पोलिसांना मिळते. पुढे ते आरोपी पोखरणवरून पालनपूरला जातात. एक आठवडा जातो. अहमदाबाद ते काश्मीरपर्यंत दोन हजारपेक्षा जास्त सीसीटीव्ही फुटेज पोलीस तपासतात. त्या सर्व फुटेजमध्ये एक गोष्ट कॉमन असते, ती म्हणजे मुलांची शाळेची बॅग. मुलं पालनपूरला पोहोचल्यावर गुजरात पोलीस तिकडील लोकल इन्फॉर्मरला ॲक्टिवेट करतात. त्या मुलांचे फोटोज, त्यांच्या विषयाची सर्व माहिती शोधायला सांगतात. लवकरच पोलिसांना टीप मिळते की त्या दोघांपैकी एक जण त्यांच्या नातेवाईकाच्या घरी पालनपूरला दिसला आहे. पोलीस नातेवाईकांच्या घरी छापा टाकतात, पण नेहमीप्रमाणे गुन्हेगार पोलिसांच्या अगोदरच फरार होतात. पुन्हा पोलिसांना टीप लागते की जवळच्या एका लॉजवर आरोपी राहत आहे. रात्री एक वाजता पालनपूरच्या त्या लॉजवर स्थानिक पोलीस छापा मारतात आणि फायनली पोलीस त्या दोन संशयितांना पकडण्यात यशस्वी होतात. मुंबई पोलिसांना याची माहिती दिली जाते. पेपरवर्क पूर्ण करून आरोपींना मुंबई crime ब्रांचला सुपूर्द केलं जातं. पकडलेल्या संशयितांची ओळख पटवण्यात येते. त्यातील एक संतोष मकवाना वय वर्ष एकवीस आणि दुसरा एकवीस वर्षीय विशाल अंभावणे. ते दोघेही स्कूल ड्रॉपआउट होते. दोघेही लहान मोठे काम करून जीवन जगत होते. तपास सुरू असताना खुलासा झाला की संतोष मकवाना आणि वंशिता हे मित्र होते. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्यांची मैत्री झाली होती. थोड्याशा बोलचालीनंतर ते एकमेकांना भेटू लागले. भेटीचे रूपांतर प्रेमात झालं. त्यांच्यात भेटीबद्दल घरातल्यांनाही कळालं. तेव्हा त्यांनी संतोषला मारहाण केली. यामुळे त्याचा इगो हर्ट झाला होता. त्याला या सर्वाचा बदला घ्यायचा होता. यासाठी त्याने मित्र विशालची मदत घ्यायचं ठरवलं. पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीसला संतोषने वंशिताला नेहमीप्रमाणे भेटायला बोलावलं. दोघे भेटले. थोडं अंतर एकत्र चालल्यानंतर विशालही त्यांना येऊन भेटला. तिघही विशालच्या घरी गेले.
संतोष आणि वंशिताने एकत्र काही तास घालवल्यानंतर वंशिता त्याला बोलली की ही आपली शेवटची भेट, यानंतर ते दोघे कधीही भेटणार नाहीत. तिला हे सर्व संपवायचं होतं, पण संतोषच्या मनात वेगळंच चाललं होतं. त्याने सर्व आधीच ठरवलं होतं. वंशिताचा नकार ऐकून संतोष तिच्याशी भांडायला लागला. त्यांचे मोठमोठ्याने भांडण झालं. भांडण ऐकून विशाल आत आला. विशालला इशारा मिळताच त्याने सुऱ्याचे वंशिताच्या पोटात एकामागून एक असे असंख्य वार केले. वंशिता जोरात ओरडू नये आणि पळून जाऊ नये म्हणून संतोषने तिचे तोंड दाबले आणि तिला पकडून ठेवलं. नंतर त्यांनीही सुरा घेऊन तिच्या शरीरावर असंख्य वार केले. तिचा श्वास थांबेपर्यंत तो वार करतच होता. शेवटी वंशिताची तडफड थांबली. ती मेली हे कळताच त्यांनी त्यांनी तिला ब्लँकेटमध्ये गुंडाळून ती एका मोठ्या टुरिस्ट बॅगमध्ये भरली. ऑटो भाड्याने घेऊन ती बॅग ऑटोत टाकून ते विलेपार्ले स्टेशनला गेले. तिकडून ते विरार स्लो पकडून नायगावला येतात. नायगाव स्टेशन येण्या अगोदरच बाहेर झाडीमध्ये ट्रेनमधून ती बॅग फेकतात. नायगाववरून ट्रेन पकडून वसईला येतात. वसईला येऊन दोघंही नवीन शर्ट आणि पॅन्ट खरेदी करतात. सलूनमध्ये केस कटिंग करतात आणि नवीन लुक करून विरारला येतात. आणि अशा प्रकारे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी प्रवास सुरू करतात आणि शेवटी पोलिसांकडून पकडले जातात. छापेमारीत पोलिसांनी आरोपींचा मोबाईल आणि वंशिताची स्कूल बॅग जप्त केली. या घटनेचा खुलासा करताना आरोपी संतोषने कबूल केलं की वंशिताने दिलेला नकार, तिच्या घरातल्यांनी त्याला केलेली मारहाण आणि ह्याचमुळे त्याचा इगो हर्ट झाला होता आणि त्याने मित्र विशालची मदत घेऊन वंशिताचा अंत केला. या सर्वात त्याला पैशाची गरज लागणार होती, म्हणून संतोषने त्याच्या आईचे सोन्याचे मंगळसूत्र जवळच्या एका ज्वेलर्सला दोन लाखाला विकले. मंगळसूत्र चोरीचं असल्यामुळे व्यवहार दलालीमार्फत झाला. त्या दलालाला त्याने दहा हजार रुपये दिले होते. बाकी थोडे पैसे त्याने विशालला चाकू आणि इतर साहित्य आणण्यासाठी दिलं आणि बाकीचे सर्व पैसे त्याला इकडून तिकडे फिरण्यासाठी खर्च केले. त्याने विशालला विश्वासात घेऊन सांगितलं होतं की आपण ह्यातून लवकरच बाहेर पडू आणि रोजच्यासारखं जीवन जगू. एवढा परफेक्ट प्लॅनिंग आणि एवढा दिवस पोलिसांना कसा गुंगारा दिला हे विचारल्यावर संतोषने खुलासा केला की त्याने हे सर्व crime patrol सिरीज बघून केलं होतं. crime patrol बघून त्याला ही आयडिया आली. त्याला वाटलं सर्व थंड झाल्यावर आपण मुंबईत येऊ आणि रोजच्याप्रमाणे आनंदात जीवन जगू. पण गुन्हेगार कितीही चालाक असला आणि धूर्त असला तरी पोलिसांच्या नजरेतून ते स्वतःला वाचवू शकत नाहीत. पोलिसांच्या मेहनतीने दोघेही आरोपी जेरबंद झाले. सध्या ते जेलमध्ये आहेत. कोर्टाचा अंतिम फैसला अजून आलेला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हे प्रकरण ऐकून काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.